जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी शिबानी जोशी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, डिसेंबर महिन्यामध्ये राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामधलं कामकाज सुरू झालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्वात प्रथम सर्व विभागांच्या कार्याचा आढावा घेतला आणि संबंधित विभागांना त्या अनुषंगानं सूचना केल्या. यामध्ये 100 दिवसांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं फलोत्पादन विभागानं त्यांची काय रूपरेषा आखली आहे आणि त्याची अंमलबजावणी कशी काय होत आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये निमंत्रित केलंय फलोत्पादन विभागाचे संचालक डॉक्टर कैलास मोते सर यांना. नमस्कार डॉक्टर, आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार मॅडम, नमस्कार.
आत्ता मी म्हटलं तसं सर, 100 दिवसांची अंमलबजावणी हे खूप मोठा कार्यक्रम आखलेला आहे राज्य शासनाने सगळ्या विभागांसाठी. तर फलोत्पादन विभागाने नेमकी या 100 दिवसांची आखणी कशी काय केली आहे?
याच्यामध्ये डिसेंबरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्वच विभागाचा आढावा घेतलेला आहे आणि ज्या अतिशय महत्त्वाकांक्षी असे प्रकल्प आहेत त्यासाठी त्यांनी 100 दिवसाच्या कालावधीत पूर्ण करण्यासाठी काही निर्देश दिलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी जेव्हापासून शासनाचे आदेश आलेले आहेत त्यापासून अतिशय युद्धपातळीवर आम्ही सुरू केलेली आहे. आमचा जो फलोत्पादन विभाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला विभागाच्या नावाचं सर्व आलं आहे की हॉर्टिकल्चरसाठी लागणार म्हणजे काही फळपिकं आहेत त्यांचं क्षेत्रविस्तार असेल, त्या प्रक्रियेसाठी इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करणे असेल, या दोघांचं उत्पादन वाढवण्यासाठी ड्रीप इरिगेशन असेल किंवा कीड रोगांपासून या फळपिकांच्या संरक्षण व्हावं म्हणून एक हॉटशॉप प्रोजेक्ट अशा स्वरूपाचे प्रोजेक्ट आम्ही ऑलरेडी राबवत होतो. परंतु मुख्यमंत्री महोदयाच्या निर्देशानुसार आम्ही काही टार्गेट्स आमच्यासाठी सेट केलेले आहेत की आपण पाहतोय की देशामध्ये जर प्रधानमंत्री महोदय म्हणताय की आपल्याला शेतीचे उत्पन्न दुप्पट करायचे आहे, तर शेतीचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी पीक पद्धतीत बदल ही तर आवश्यकच बाब आहे आणि त्यातल्या त्यात हॉर्टिकल्चर खाली जर समजा आपण सुरुवात केली शेतकऱ्यांनी आणि त्या फळपिकाला जर सूक्ष्म सिंचनाचा जोड दिली तर निश्चितपणे आपण शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असं म्हणजे महत्त्वाचं टूल्स आपण त्या पिकासाठी वापरून उत्पादन वाढण्यासाठी खूप सपोर्ट होणार आहे.
अच्छा.
आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार आम्ही आमच्या विभागाने असं ठरवलेलं आहे की आम्ही जे काही सूक्ष्म सिंचनाखालचं जे क्षेत्र आहे की दरवर्षी एक साधारणपणे आम्ही 2 लाख हेक्टरचं टार्गेट करतो.
अच्छा. अच्छा.
तर यावर्षी काही पिरियड गेलेला आहे, काही कार्यक्रम ऑलरेडी आम्ही राबवलेला आहे, परंतु उर्वरित 100 दिवसाच्या कालावधीमध्ये एक साधारणपणे 1,70,000 हेक्टर शेतकऱ्यांना एक जवळपास 716 कोटीची अमाऊंट आम्ही निर्धारित केलेली आहे, तेवढी रक्कम आम्ही शेतकऱ्यांना डिस्ट्रीब्यूट करणार आहोत, जेणेकरून तेवढं क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली येईल आणि पाण्याचे देखील कार्यक्षम वापर होईल आणि उत्पादकता वाढण्यासाठी देखील आपल्याला सपोर्ट होणार आहे.
अच्छा. अच्छा. बरोबर आहे.
आणि हे करत असताना दुसरा अजून एक उपक्रम आम्ही याच्यात घेतलेला आहे की 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही अख्ख्या देशाला एक दिशादर्शक कार्यवाही आमच्या फलोत्पादनावर सुरू केलेली आहे की आम्ही रोजगार हमी योजनेतून फळबाग लागवड, ती ही नवीन कन्सेप्ट, म्हणजे तसं पाहिलं तर आपल्या देशामध्ये काही ठराविकच राज्य आहेत की जे अनुकरण करतायत आणि आपलं राज्य मागच्या एक साधारणपणे 4 वर्षाची आपण हिस्ट्री काढली तर सरासरी आम्ही 40,000 हेक्टरची लागवड रोजगार हमीतून करतो आहोत आणि त्याच्यामुळे एक ॲसेट पण क्रिएट होते आणि शेतकऱ्यांना रोजगार पण देखील मिळतो आहे.
अरे वा. अच्छा. हां. अरे वा, अरे वा. रोजगार पण मिळतो.
आणि मध्यंतरी अशी कन्सेप्ट होती की शेतकरी जे हॉर्टिकल्चर पिकं घेत आहेत त्यांना लेबर स्वरूपात काहीतरी मदत करता आली पाहिजे आणि म्हणून आपण या लागवडीसाठी जो सहभाग घेईल त्यांना मजूर स्वरूपात त्यांच्याच कुटुंबातल्या सदस्यांना जो काम करतोय त्यांना आपण रोजगार देतोय.
अच्छा. अरे वा.
आणि लागवडीसाठी जे लागणारं साहित्य असेल, समजा कलमं असतील, बाकी खत असेल, पीक संरक्षणासाठी लागणारं औषध असतील, हे सगळं आपण या योजनेतून मोफत देत असतो.
अरे वा.
पण या 100 दिवसामध्ये आम्ही या वर्षाचं एक साधारणपणे 60,000 हेक्टरचं आमचं टार्गेट आम्ही निश्चित केलेलं होतं. आतापर्यंत आमची वाटचाल एक डिसेंबर अखेरपर्यंत आम्ही एक 35,000 हेक्टरपर्यंत आम्ही काम केलेलं आहे.
अच्छा.
आणि या 100 दिवसाच्या कालावधीमध्ये अजून एक 3,500 हेक्टर क्षेत्र या फळपिकाखाली आणायचा आमचा निर्धार होता. आणि अगदी सांगायला अभिमान वाटतो की आमच्या क्षेत्रीय स्तरावरच्या सर्व यंत्रणांनी अतिशय उत्स्फूर्त सहभाग घेतला, शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि आज आम्ही एक जवळपास 4600 हेक्टरपर्यंत आम्ही उद्दिष्ट साध्य केलेलं आहे.
वा.
हे एका महिन्यातच ही कामगिरी आपण केलेली आहे. अशा रीतीने दोन महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या सहभागाने काही टार्गेट्स फिक्स केलेले आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार आम्ही ती वाटचाल आता सध्या सुरू आहे.
वा. म्हणजे 100 दिवसांच्या मध्ये पहिल्या 30 दिवसातच एवढं चांगली प्रगती झाली.
तर बरंचसं आमचं काम झालेलं आहे.
आता तुम्ही जसं म्हणालात ना की सूक्ष्म सिंचन वगैरे अशा गोष्टींना प्राधान्य दिले, तर त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान किंवा वेगळ्या तंत्रज्ञानाची पण गरज असते आणि शेतीमध्ये तंत्रज्ञान आपण जेवढं आणत जाऊ तेवढं शेतकऱ्यांनाही ते सुलभ होणार आहे, जास्त उत्पादन सुद्धा येणार आहे. तर हा तंत्रज्ञानाचा वापर आता फलोत्पादन विभागातर्फे नेमका कसा काय केला जातोय?
तर याच्यात निश्चित खूप चांगला प्रश्न उपस्थित केला मॅडम की तंत्रज्ञानाचा जर अवलंब नाही केला तर आपण जी अपेक्षित प्रोडक्टिव्हिटी आहे ती मिळू शकणार नाही आणि त्याच्यामुळे प्रत्येक पिकामध्ये काही टेक्नॉलॉजी इंटरव्हेन्शन आम्ही फिक्स केलेले आहेत.
अच्छा.
आणि हे करत असताना आता मगाशी बोलल्याप्रमाणे सूक्ष्मसिंचन आम्ही जास्तीत जास्त फळपिकाखाली क्षेत्राला कसं आणता येईल यासाठी आमचं नेहमीच आमचं टार्गेट असतं.
आणि लागवडीसाठी लोकांना अनुदान स्वरूपात मदत करणे, अशा स्वरूपात लागवडीसाठी अर्थसहाय्य देणे, नंतर सूक्ष्म सिंचन त्याला वापरासाठी उद्युक्त करणे. नुसतं सूक्ष्म सिंचन नाही तर त्याला फर्टिगेशनसाठी सुद्धा आम्ही प्रमोट करतो आहोत.
अच्छा.
हे दोन बाबी त्यांना आपण देतो आहोत.
हं.
आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त फळपिकाखाली क्षेत्र आणावं, म्हणजे जे काय आता आपण पाहतोय की तृणधान्य असेल, कडधान्य असेल, कडधान्याची तर गरज आहे, गडीधान्याची गरज आहे, परंतु तृणधान्यामध्ये जी अपेक्षित रिटर्न शेतकऱ्यांना अपेक्षित आहे ती मिळत नाही.
हं.
मग त्या ठिकाणी जर हॉर्टिकल्चर क्रॉपखाली शेतकरी जर डायव्हर्ट झाला तर तो निश्चितपणे एक चांगलं उत्पादन मिळू शकतो, चांगले दोन उत्पन्न पण त्यांना मिळू शकतात.
हं, हं, हं.
आणि म्हणून राज्य शासनामार्फत आपण मगरा रोहयो फळबाग योजना आपण सुरू केलेली आहे, ज्याच्यात आपण 100% अनुदानावर 3 वर्षासाठी शेतकऱ्यांना आपण अनुदान देत असतो.
अरे वाह!
पण याच्यामध्ये एक कंडिशन आहे ती कारण सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना असल्यामुळे याला जॉब कार्ड घेणं हे बंधनकारक आहे आणि तो शेतकरी 2 हेक्टरचा आतला असावा, अल्पभूधारक शेतकरी, अशा शेतकऱ्यांना त्या योजनेमधून लाभ देता येतो.
हं, हं, हं. अच्छा. अच्छा.
म्हणून ते तशा प्रकारचे शेतकरी आपण मगरा रोहयो फळबाग लागवडीतून कव्हर करतो. आणि जे शेतकरी ज्यांना फळपीक लावायचे आहे परंतु शासनाच्या अर्थसहाय्य उपलब्ध होत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा आम्ही एक राज्य शासनाची एक नवीन योजना आणलेली आहे, त्याच्यात ज्याचं नाव आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आणलेली आहे.
अच्छा. हं. हं. अरे वाह!
आणि ज्याच्यामध्ये आम्ही काही 3 ते 4 ॲक्टिव्हिटीज शेतकऱ्यांनी करायच्या आणि बाकी सगळं सपोर्ट इतर ॲक्टिव्हिटीसाठी, म्हणजे खड्डे भरणेपासून रासायनिक शेणखत टाकणे, नंतर कलमं पुरवणे, पीक संरक्षण, पाणी देणे आणि लाईव्ह फेन्सिंग या सगळ्या बाबी आपण गव्हर्नमेंटमार्फत देतो.
वाह!
म्हणून एकंदरीत जो फळपीक लागवड करण्यासाठी शेतकरी तयार होईल त्यांना अशा 2 योजना आपण आणलेल्या आहे की ज्याच्यातून क्षेत्रविस्तार होईल. आणि हे सगळं करत असताना त्याचं म्हणजे जो काही उत्पादित माल आहे तो प्रोसेस पण व्हायला पाहिजे, मार्केटिंग पण त्याला व्हायला पाहिजे आणि व्हॅल्यू ॲडिशन झालं पाहिजे. एखादं एक चेनिंगसुद्धा यशस्वी झालं पाहिजे, जे साधारणपणे म्हणजे हार्वेस्टिंगपासून तर मार्केटिंगपर्यंत सगळं कोल्ड चेनमध्ये कसं जाईल यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो.
हं, हं. अच्छा.
आणि अशा रीतीने आम्ही या दोन्ही तिन्ही गोष्टीमध्ये तंत्रज्ञानाचा प्रसारासाठी आम्ही प्रयत्न करतो. आता हे सर्व करत असताना फळपिकांमध्ये आम्ही एक तंत्रज्ञान प्रसार म्हणून किंवा आपण शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी करण्यासाठी फळपिकांसाठी कीड आणि रोगाच्या सर्वेक्षण आणि सल्ला प्रकल्प राबवतो.
हं. अच्छा.
याच्यामध्ये राज्यातलं जे काही आपलं उत्पादनक्षम क्षेत्र आहे, एक साधारणपणे 7 लाख हेक्टर क्षेत्र आम्ही निवडलेलं आहे ज्या 9 प्रकारचं फळपीक आणि भाजीपाला पिकांसाठी, आणि त्या क्षेत्रावरचं एक रँडम पद्धतीने आम्ही सर्वेक्षण करतो.
अच्छा. हं.
शेतकरी निवडतो, शेतकऱ्यांचं निवडल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या शेतातलं झाडं निवडतो आणि त्याचं दर आठवड्याला आमचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक हे वाचणे घेतात प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन आणि त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं किडी आणि रोगाचं किती प्रमाणात उद्रेक झालेला आहे किंवा किती नुकसानकारक पातळी ते कितपत लेवलला गाठलेले आहे, अशा स्वरूपाचा डेटा आम्ही प्रत्येक त्या प्लॉटचं सर्वेक्षण करून घेतो.
हं. अच्छा. हां. वा.
तो डाटा आम्ही अपलोड करतो सिस्टममध्ये आणि त्याच्या आधारे युनिव्हर्सिटी आम्हाला ॲडवायझरी तयार करून देते.
अरे वा.
आंबा असेल तर आंब्याचं मोहराचे संरक्षण, समजा मोहराचं थ्रिप्स वाढले, तुडतुडे वाढले, तर त्यावेळेस
म्हणजे कृषी विद्यापीठांचा पण सहभाग घेतात.
आपण त्यात 9 प्रकारचे स्टेक होल्डर्स ठेवलेले, सर्व विद्यापीठ आपण त्यात घेतलेले आहे आणि जे राष्ट्रीय स्तरावरचं संशोधन केंद्र राज्यात आहेत त्यांचंही आपण या ठिकाणी मदत घेतो आहोत आणि सर्वांच्या मदतीने हा प्रकल्प आम्ही राबवतो आहोत. म्हणजे एखाद्या भागामध्ये एखाद्या पिकांवर विशेष प्रकारचं कीड किंवा रोगाचे उद्रेक होतो आहे असं जर निदर्शन आलं तर आपण त्यांना एक शासनाच्या अनुदानातून 750 रुपयाच्या मर्यादेत पीक संरक्षण उपाययोजना करण्यासाठी लागणारे औषध हे आम्ही त्यांना शेतकऱ्यांना देत असतो.
अरे वा.
अशा रीतीने टेक्नॉलॉजी डिसेमिनेशन आणि अडॅप्ट करण्यासाठी शेतकऱ्यांना सपोर्ट करणे या ॲक्टिव्हिटी आम्ही आमच्या विभागामार्फत राबवतो.
आपल्याकडे भौगोलिक मानांकन फळांना देणं असा पण एक प्रकार आहे, तर हे नेमकं किती फळांना मिळाले आणि त्याचा उपयोग कसा करून घेतो आपण?
आपण जर पाहिलं देशामध्ये जवळपास 36 पिकांना मिळालेलं आहे.
अच्छा.
आपल्या राज्यातील 36 पिकांना
आपल्या राज्यातल्या 36 पिकांना
भौगोलिक मानांकन मिळालेलं आहे. त्यापैकी 26 पिकं असे की जे फळपीक आहेत, फळपिकं आहेत.
30 मधली 26 फळपिकच आहेत.
म्हणजे अतिशय जमिनीच्या अख्ख्या देशात असं भूषणावं अशी कामगिरी या ठिकाणी झालेली आहे.
बरोबर.
कारण या ठिकाणी आम्ही GI ज्या ठिकाणी एखादा प्रॉडक्ट्स आहे की ज्याला विशिष्ट प्रकारचे गुणधर्म आहे, समजा आपण उदाहरण घेतलं आता समजा जळगावची वांग्याचे भरीत, तशा प्रकारचं भरीत वांग्याचे उत्पादन इतर ठिकाणी होत नाही, पर्टिक्युलरली त्याच लोकेशनला होतं आणि म्हणून आपण अशा वांग्याला भौगोलिक मानांकन मिळवलेलं आहे, द्राक्षामध्ये मिळवलेलं आहे, काजूमध्ये मिळवलेलं आहे, हळदमध्ये मिळवलेलं आहे आणि असे ऑलमोस्ट सर्वच पिकामध्ये, डाळिंबामध्ये आपण सोलापूरचं डाळिंब म्हणून त्यालासुद्धा मिळालेलं आहे.
इतर ठिकाणी होत नाही. अच्छा. ओ. अच्छा. अरे वा.
आंब्यामध्ये आपलं ऑलरेडी पूर्ण कोकण बेल्टसाठी आपण भौगोलिक मानांकन आहे. म्हणजे ऑलमोस्ट सर्वच पिकांसाठी आपण भौगोलिक मानांकन मिळवलेले आहे. हळदीमध्ये जर पाहिलं तर आता वायगावची जी हळद आहे वर्ध्यामधली, की तिला कर्क्युमिनचे पर्सेंटेज त्या ठिकाणी जास्त येतं.
अच्छा.
त्या ठिकाणी क्षेत्र जरी कमी असले तिथलं हळदीला एक विशिष्ट प्रकारची चव आहे, त्याला कर्क्युमिनचे पर्सेंटेज जास्त आहे आणि त्याच भागात तो मिळते.
ती होते.
मराठवाड्यामध्ये सुद्धा नांदेड, हिंगोली, परभणी आणि तिकडे विदर्भापर्यंत तो जातो, पण तिथे एक दुसरी व्हरायटी आहे. आणि मग सांगलीचा जो बेल्ट आहे तो आपल्याला माहिती आहे की तो मार्केटिंगसाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मार्केटला होतं आहे हळदीचं.
हां.
अशा रीतीने हळदीमध्ये आपण वायगाव हळद असेल, नंतर वसमती हळद असेल आणि सांगलीचं, तिघा प्रकारच्या वेगवेगळ्या उत्पादनांना आपण त्या ठिकाणी मानांकन मिळालेलं आहे. आणि ह्या मानांकनाचा फायदा घेऊन आमच्या शेतकरी बांधवांनी त्या ब्रँडखाली तो मार्केटिंग करावा, हां, यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करत असतो.
हं. अच्छा.
भौगोलिक मानांकन मिळालेल्या पिकांसाठी त्यांना मार्केटिंगचं त्या ब्रँडखाली विकता यावं म्हणून आम्ही एक गव्हर्नमेंटची एक प्रणाली आहे की ज्याच्यात शेतकऱ्यांना अधिकृत वापरकर्ता म्हणून नोंदणी करून घ्यावं लागते चेन्नई ऑफिसमधून, आणि त्यासाठी एक ऑनलाईन एक ॲप्लिकेशन शेतकऱ्यांनी करणं अभिप्रेत आहे.
अच्छा.
तो केल्यानंतर ते ग्रँट झालं, समजा परवानगी मिळाली की त्या ब्रँडखाली मग तो शेतकरी तो विकू शकतो आणि या विकण्यासाठी
त्याच्या या मालाचं ब्रँडिंग होतंय.
ब्रँडिंग होतं आणि त्याला GI असल्यामुळे त्याला रेट पण जास्त मिळतो, कारण त्याला असं विशिष्ट असं गुणधर्म प्राप्त आहेत. त्याच्यामुळे ग्राहकाची अशा प्रकारचं उत्पादित मालाला खरेदी करण्यासाठी मेजर त्याचा ओढा असतो.
हां.
ते कारण ते ते वैशिष्ट्यपूर्ण उत्पादन आहे आणि ते पर्टिक्युलर भागातच येतं. त्या ठिकाणी क्लायमॅटिक कंडिशन असेल, सॉईलचा टाईप असेल, या सगळ्यांचा विचार हां तो त्या ठिकाणी ते उत्पादन आपल्याला मिळतं.
विचार करून.
त्यामुळे त्याला विशिष्ट गुणधर्म असल्यामुळे अशा प्रॉडक्ट्स जर आपण कस्टमरला त्याचं सगळं कॅरेक्टरिस्टिक समजून सांगून दिलं तर म्हणजे रेट त्याच्यासाठी देऊ शकतो आणि शेतकऱ्यांना उत्पादित मालाला दोन पैसे जास्त मिळू शकतात.
हं. चांगला रेट शेतकऱ्यांना. बरोबर आहे. मग एकूण राज्यातल्या फलोत्पादनाच्या म्हणजे फळांच्या उत्पादन वाढीसाठी आपल्या विभागाकडनं काय योजना राबवल्या जातात?
पर्टिक्युलरली उत्पादन वाढीसाठी तर एक तर पीक संरक्षण हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे.
हं.
तो मी आत्ताच तुम्हाला बोललो की आम्ही हॉटशॉप प्रोजेक्ट म्हणजे पिकावरील कीड रोग सर्वेक्षण सल्ला प्रकल्प आम्ही राबवतो आहोत.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही त्याच्यातूनच मोठ्या प्रमाणात ॲडवायझरी आम्ही शेतकऱ्यांना देत असतो आणि शेतकरी ते ॲडवायझरी अडॉप्ट करून ते इम्प्लिमेंट पण करत असतं. पण दुसरं जे इम्पॉर्टंट टूल आहे तो म्हणजे सूक्ष्म सिंचन, आणि आपण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना ठिबक सिंचनासाठी लाभ देतो आहोत.
हं.
आणि आपल्या देशामध्ये सर्वात अग्रेसर असं राज्य म्हणून महाराष्ट्राची गणना केली जाते, कारण आपण दरवर्षी साधारणपणे एक 1.75 ते 2 लाख हेक्टर क्षेत्र आणण्यासाठी आपला या ठिकाणी प्रयत्न असतो.
फळाच्या लागवडीखाली.
आणि केंद्र शासनाची जी योजना आहे प्रतिथेंब अधिक उत्पादन, तर ह्या योजनेमधून आपल्याला निधी केंद्र शासनाकडून मिळतो. त्यात 60% केंद्र शासन देते, त्यात 40% आपण राज्य टाकतो आणि 100% अनुदान मिळाल्यानंतर मोठ्या शेतकऱ्यांना 45% आणि लहान शेतकऱ्यांना 55% अशा स्वरूपात आपण अनुदान देऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रोत्साहित करत असतो.
हं. अच्छा. सर, आता तुम्ही म्हणालात प्रोत्साहन, त्यावरूनच मला आठवलं की नेमक्या राज्य शासन फलोत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणत्या प्रोत्साहनपर योजना किंवा अनुदानं देतं याविषयी सांगाल का?
हां, याच्यामध्ये एक तर क्षेत्रविस्तार सर्वात महत्त्वाचं आहे. त्यासाठी दोन योजना आपण ऑलरेडी राबवतोच आहोत, राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची मगरारोही फळबाग लागवड.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर हा हॉटशॉप प्रकल्प आपण राबवत आहोत. त्याच्यानंतर पाण्याचा कार्यक्षम वापर व्हावा आणि प्रत्येक झाडाला पाणी सीजनली मिळावं म्हणून सूक्ष्म सिंचन योजना आपण राबवत आहोत.
हं.
आणि यांच्याबरोबर आम्ही आमच्या काही गव्हर्नमेंटच्या रोपवाटिकासुद्धा आहेत की 145 शासनाच्या रोपवाटिका आहेत, काही कृषी विज्ञान केंद्राचे आहेत, काही विद्यापीठाचे आहेत आणि काही प्रायव्हेट पण आहे.
अच्छा.
कारण आपलं जे राज्य आहे की 1969 साली रोपमळा अधिनियम मंजूर करून घेतलेला आहे आणि त्या ॲक्ट अंतर्गत आपण लायसन्स देतो आणि लायसन्स धारक नर्सरीकडून आपण या वेगवेगळ्या योजनेमधून कलमरोपं आपण शेतकऱ्यांना पुरवत असतो.
हां. अच्छा.
तर अशा रीतीने कलमरोपं पुरवण्यापासून तर सगळ्या गोष्टी, सर्व बाबींसाठी शासन शेतकऱ्यांना मदत करत असतं.
मदत करत असतं, बरोबर. सर, मग आता उत्पादनं वाढली की अर्थातच पुढचा विक्री, पणन, हा सगळे मार्केटिंग हा सगळा विषय येतो. तर देशांतर्गत पण बाजारपेठ आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे निर्यात याच्यामध्ये आपल्या राज्याची फलोत्पादन क्षेत्रातली स्थिती काय आहे आणि त्याला कसा प्रतिसाद आहे?
खूप याला प्रचंड असा प्रतिसाद आहे आपल्याला. आणि देशपातळीवर जर समजा आपण विचार केला तर जवळपास आपले आपण ज्याच्यात एक्सपोर्ट करतो असे 9 प्रकारचे महत्त्वाचे फळ आणि भाजीपाला पिकं आहेत.
फळं.
त्यातलं जवळपास 7 पिकांमध्ये आपण देशात टॉपर आहोत.
अच्छा.
म्हणजे तुम्ही द्राक्ष घ्या, त्याच्यात आपलं जवळपास 95% वर आपण एक्सपोर्ट करतो आहोत.
अच्छा.
आंब्यामध्ये आपली एक्सपोर्टची चांगली आहे. डाळिंबामध्ये आपण एक्सपोर्ट ते खूप चांगलं करतो आहोत.
अच्छा.
संत्रा असेल, मोसंबी असेल, त्याच्यानंतर कांद्यामध्येच आपण अगदी आघाडीवर आहोत. कांद्यामध्ये आपली जी निर्यात होते ती साधारणपणे 15 लाख मेट्रिक टन आपण जाते. आणि द्राक्षामध्ये तर आपण 2002-3 पासून म्हणजे आमचे जे द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत खूप प्रोग्रेसिव्ह शेतकरी आहेत.
हो.
अतिशय डीप स्टडी करून आणि बारीक बारीक इंटरव्हेन्शन शेतामध्ये अडॉप्ट करतात. आणि त्याच्यामध्ये आपण आत्ताचे जर स्टेटस मागच्या वर्षाचे पाहिलं तर आपण जवळपास 4 लाख मेट्रिक टनापर्यंत
बापरे.
एक्सपोर्ट केलेला आहे.
साधारण कोणत्या देशात निर्यात होत असते आपली, महत्त्वाचे देश?
आणि निर्यात आपली अगदी म्हणजे अख्खे युरोपला मोठ्या प्रमाणात होते. युरोपमध्ये सर्व सर्व देश आपण त्या ठिकाणी कव्हर करतो. रशिया आपलं सुरू झालेलं, नेदरलँड ऑलरेडी आहेत आणि साऊथ ईस्ट एशियामध्ये सुद्धा आपण मेजर आपण सप्लाय करतो.
अच्छा.
आणि आता आपण आता सांगितल्याप्रमाणे डाळिंब हे 3-4 7-8 पिकामध्ये आपण करतो. कांद्यामध्ये आपलं चांगलं काम आहे, मिरचीमध्ये आपलं चांगलं काम आहे.
अच्छा.
आणि आत्ता आपण काय केलं आहे की पूर्वी आपण द्राक्षामध्ये समुद्रमार्गे आपण पाठवत होतो आणि हे करत असताना द्राक्षाबरोबर आता आपण आंबासुद्धा त्यातनं समुद्रमार्गे पाठवायला लागलो, डाळिंब पाठवायला लागलो आहेत.
पाठवत होतो.
आणि केळी अतिशय जी केळीचं आपण निर्यात करत होतच नव्हते आपल्याकडून, अतिशय ठराविक पद्धतीने म्हणजे उत्पादन पूर्वी आपलं घेत होतो जळगाव जिल्ह्यामध्ये, जो अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असा जिल्हा आहे. परंतु आपण केळीची जर पाहिलं मागच्या 5 वर्षात आपण अगदी 10 टाईम एक्सपोर्ट वाढवलेले आहे.
अरे वा.
याचं मुख्य कारण म्हणजे सोलापूरचा जो बेल्ट आहे, सोलापूर हा अतिशय DPAP पहिले जिल्हा होता आणि रब्बीचे पिकं घेणे आणि थोडंफार आपण खरीपमध्ये काही सिलेक्टेड क्रॉप घेत होतो. परंतु आता सोलापूरमध्ये पाण्याची सोय झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात हॉर्टिकल्चर वाढलेलं आहे आणि त्या ठिकाणी हा तो नवीन एरिया असल्यामुळे त्या ठिकाणी केळी लागवड झाली आणि त्या केळीची साईज इतकी चांगली मिळते की जवळपास उत्पादित मालाचा एक 60 ते 70% माल एक्सपोर्ट होत आहे.
अरे वा.
आणि आता सोलापूरमधून चांगली सुरुवात झालेली आहे. आता जळगाव पण चांगलं करतो आहे, धुळ्यामधून पण होतं आहे, नंदुरबारमधून होतं आहे. आणि केळीला आपण आता दोन्ही मार्गाने, बाय एअर आणि बाय सी दोन्ही पण आपण एक्सपोर्ट करायला लागलेलो आहे.
अरे वा.
आणि काही ऑस्ट्रेलियासारख्या नवीन कंट्रीमध्ये आपण आता तिथे पण सुरुवात केलेली आहे.
अरे वा.
म्हणजे अनेक ज्या देशात आपलं मार्केटिंग नव्हतं तिथे पण आपण ते ओपन केलेलं आहे.
पोचलोय.
याच्यामध्ये आमचं जे एक कृषी विभागात फलोत्पादन विभागच करतो असं नाही, याच्यामध्ये मार्केटिंग बोर्ड आहे, अपेडा आहे, प्लॅन क्वारंटाईन आहे, या सर्वांच्या मदतीने आम्ही हे सगळं करतो. कारण एकट्याच्या हातात नाही आहे सगळं.
बरोबर नाही.
कारण ह्या सगळ्यांचं इंटरनल कॉर्डिनेशनसाठी आम्ही आमच्या स्तरावर दर एक साधारणपणे 2 ते 3 महिन्यांनी मिटिंगा घेतो आणि कुठलं फळपीक किंवा कुठला भाजीपाला कुठे जाऊ शकतो, त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, त्यांची व्हरायटल कॅरेक्टरिस्टिक्स काय अपेक्षित आहे त्यांना, त्याचा पूर्ण अभ्यास करतो.
अच्छा.
त्यांना व्हरायटी कोणती पाहिजे, कोणत्या कंपनीचं होऊ शकते, त्या सर्वांचा सहभाग घेऊन आपण तो माल उत्पादित करतो आणि तो एक्सपोर्ट पण करायला लागलो. अतिशय म्हणजे देश पातळीवर महाराष्ट्र एक म्हणजे प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणून ओळखलं जातं, हॉर्टिकल्चर स्टेट म्हणून आता ओळखायला लागलेलं आहे. आणि एक साधारणपणे 20 ते 22 हजार कोटीचं परकी चलन या फलोत्पादन पिकामधून आपण राज्याला मिळवून देतो आहोत.
वा.
आणि याच्यात सिंहाचा वाटा आमच्या शेतकरी बांधवांचाच आहे, कारण अतिशय खूप क्रिटिकल पद्धतीने त्याचा अभ्यास करून, पॅकेज ऑफ प्रॅक्टिस स्टडी करून, युनिव्हर्सिटीशी कॉन्टॅक्ट करून, NRCबरोबर कॉन्टॅक्ट करून आणि त्या टेक्नॉलॉजीचं प्रत्यक्ष फील्डवर अडॉप्ट करतायत आणि एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आता ते उत्पादित करायला लागलेला आहे.
आणण्याचा प्रयत्न करतात.
आणि आपला जो शेतकरी आहे, तो द्राक्ष उत्पादक असेल किंवा डाळिंब उत्पादक असेल, हे प्रत्यक्ष आणि केळी असेल, हे शेतकरी आता त्या देशात जायला लागलेत की आपल्या मालाला परदेशात कशी मागणी आहे, ग्राहक कशा पद्धतीने म्हणजे निवड करतोय, त्याचा अभ्यास करून ते लोक आता तो माल उत्पादित करतायत आणि एक्सपोर्ट करतायत.
अरे वा. म्हणजे त्याचा अभ्यास करून आता उत्पादन आहे.
खूप छान पद्धतीने एक अशी साखळी इस्टॅब्लिश झालेली आहे. इम्पोर्टर आपल्या भारतात येतो, राज्यात येतो, आपलं सगळं इंटरव्हेन्शन पाहतो डोळ्यांनी आणि तो प्रोक्युर करतो आणि घेऊन जातो. त्याच्यामुळे एक्सपोर्टमध्ये तर खूप चांगली वाटचाल राज्याची आहे. याच्यामध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला अपेडाने एक कार्यप्रणाली निश्चित करून दिली आहे पोर्टलद्वारे.
अच्छा.
तर त्या प्रणालीतून आपण शेतकऱ्यांची नोंदणी करतो. समजा द्राक्ष उत्पादक असेल तर ग्रेपनेटमध्ये, हां, आणि व्हेजिटेबलसाठी व्हेजनेट आहे, नंतर बनाना नेट आहे, अशा प्रोमोग्रेनेट नेट आहे, अशा प्रत्येक क्रॉपसाठी सेपरेट नेट सिस्टम आहे की त्या नेट सिस्टम जर आपण पाहिलं तर किती शेतकरी तशा स्वरूपाचं एक्सपोर्ट ओरिएंटेड माल उत्पादित करू इच्छितात, ते रजिस्टर करतात.
ओके. हं.
मग एक्सपोर्टर त्यांच्याकडे अप्रोच होतो आणि मग त्यांच्या दोघांच्या रेटच्या बाबतीत ठरतं आणि मग तो मालाची क्वालिटी बघून एक्सपोर्टर कुठल्या देशात कुठल्या मार्केटसाठी घेऊन जातो तो ठरवतो आणि खूप छानपैकी साखळी बसलेली आहे.
ठरतो. अच्छा.
आणि निर्यातीसाठी जे आपण ऑनलाईन जी नोंदणी करतो त्या नोंदणीचे प्रमाणसुद्धा देशात 90% काम महाराष्ट्र करतं.
अरे वाह!
हां, तर खूप चांगल्या पद्धतीने आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांना म्हणजे नोंदणी करून घेतो, त्यांना तो माल निर्यातक्षम उत्पादित होण्यासाठी लागणारा इंटरव्हेन्शन्स टेक्नॉलॉजी त्यांना मदत करतो आणि तो माल उत्पादित होईल यासाठी प्रोत्साहन देतो.
प्रोत्साहन देतो.
अशा रीतीने आम्ही तो वाटचाल सुरू केलेली आहे. आणि भौगोलिक मानांकन ज्या पिकांना मिळालेलं आहे त्या पिकांचं अधिकृत वापरकर्ता वाढवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रचंड प्रयत्न करतो.
प्रयत्न करतो.
याच्यामध्ये जे वेगवेगळे फळ उत्पादक संस्था आहेत, संघ आहेत, ते सुद्धा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट करत आहेत. द्राक्ष उत्पादक संघ, त्याच्यानंतर डाळिंब उत्पादक संघ, आंबा उत्पादक संघ, काजू उत्पादक संघ, चिक्कू उत्पादक संघ, सर्व संघांना सोबतीला घेऊन हे सगळी वाटचाल आपली सुरू आहे.
हं. बरोबर.
आणि त्याच्यामुळे निर्यातीमध्ये राज्याची वाटचाल अतिशय खूप चांगल्या पद्धतीने सध्या तरी सुरू आहे.
तर आता जाता जाता तुम्ही फलोत्पादक शेतकऱ्यांना आणि इतरही शेतकऱ्यांना सल्ला काय द्याल की तुम्ही काय करायला हवं? काही शेतकऱ्यांना फलोत्पादनात यायचं असेल तरी काय करायला हवं?
आमच्या शेतकरी बांधवांसाठी आता हा जो दिलखुलास कार्यक्रमातून मला एकच सल्ला द्यायचा आहे की शासनाने म्हणजे पीक डायव्हर्सिफिकेशनसाठी खूप चांगल्या योजना आणलेल्या आहेत.
अच्छा.
म्हणजे सर्व जवळपास 41 प्रकारचे फळपिकांना, फळपीक म्हणा, फुलपिकं म्हणा आणि औषधी वनस्पती असेल आणि मसाल्याचे पिकं असतील, अशा 41 पिकांना आपण सबसिडी देतो की जेणेकरून शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी त्या भागात जे पीक होतं आहे, ते प्रचलित पीक आहे, ते त्यांनी उत्पादित करावं म्हणून त्याला आपण सपोर्ट करतो आहोत.
हं. अच्छा.
राज्य शासनाच्या योजनेतून आपण एरिया विस्तार आपण करतो आहोत. आणि जी काही मायक्रो इरिगेशनची स्कीम आहे, सूक्ष्म सिंचन योजना, त्याच्यातून सुद्धा आपण micro sprinkler, drip irrigation, sprinkler अशा सगळ्या गोष्टींसाठी आपण सपोर्ट करतो आहोत. त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आमच्या 3-4 योजना मी तुम्हाला सांगितले, त्याच्यातून आपण सपोर्ट करतो आहोत. तर ह्या अनेक योजना आपण फळपीक उत्पादकां शेतकऱ्यांसाठी आपण राबवत आहोत. तर मला आमच्या शेतकरी बांधवांना एकच आवाहन करायचं आहे की अशा ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, तुम्हाला एरिया क्षेत्रविस्तार करण्यासाठी, नंतर सूक्ष्म सिंचनासाठी, इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्यासाठी, व्हॅल्यू ॲडिशनसाठी, प्रोसेसिंगसाठी खूप योजना शासनाने सुरू केलेल्या आहेत. आमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात आपण संपर्क करावा. आणि आपण आता एक ऑनलाईन पोर्टल आणलेलं आहे की ज्याच्यातून शेतकऱ्यांना एकाच पोर्टलमध्ये अर्ज करून अनेक योजनांचा लाभ त्या ठिकाणी घेता येतो.
अच्छा.
आणि मग त्या शेतकऱ्यांची त्या त्या घटकासाठी आपण लॉटरी बेस म्हणजे काही टार्गेट असेल फायनान्शियल, त्या फायनान्शियल टार्गेट विचारात घेऊन आपण लॉटरी काढतो.
अच्छा.
मग त्या लॉटरीतून शेतकऱ्यांची निवड होते आणि निवड झालेले शेतकरी जर समजा लाभ घेण्यास पात्र असेल त्याची तपासणी होते, मग त्याला पूरसंमती दिली जाते आणि मग तो शेतकरी इन्स्टॉल करतो.
तर अशा खूप काही योजना आमच्या आहेत आणि एकच पोर्टल आहे. तर ज्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या बाबीसाठी लाभ घ्यायचे त्यांनी आमच्या पोर्टलचा वापर करून योजनांचा लाभ घेऊन जो काही फलोत्पादन खालचा जो क्षेत्र आता वाढलेला आहे त्याची उत्पादकता वाढवण्यासाठी खूप काही सपोर्ट शासन करतो आहोत. हॉटशॉप प्रोजेक्ट आम्ही राबवतो, ज्याच्यातून आपण सल्ला शेतकऱ्यांना देतो की कुठल्या उपाययोजना कुठल्या टप्प्यात करणं गरजेचं आहे.
अच्छा.
तर अशा खूप योजना आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहेत फळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी. त्याच्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि आपलं राज्य जो काही देश पातळीवर निर्यातीमध्ये आपला जो दबदबा आहे तो अजूनही पुढे कायम ठेवण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढे यावं.
फळांचं.
वेगवेगळ्या ज्या नेट सिस्टम आमची नोंदणीसाठी, अशा सिस्टममधून आपण नोंदणी जर केली तर निश्चितपणे आपल्याला एकत्रित कळतं की कुठल्या जिल्ह्यात कोणत्या पिकासाठी किती लोक एक्सपोर्ट करू इच्छित आहेत, ही यादी होते.
अच्छा.
मग त्याच्यामुळे एक्सपोर्टर त्याचा शोध घेऊन तो अप्रोच होतो आणि हे सगळं कॉर्डिनेशनने एक्सपोर्ट मार्केट बनवू शकतं. तर अशा खूप काही उपाययोजना आपण या योजना डिपार्टमेंटमार्फत आपण द्यायचा प्रयत्न असतो. त्याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि त्याची आर्थिक उन्नती करून घ्यावी अशी आम्ही सर्व शेतकरी बांधवांना या निमित्ताने मी आवाहन करेल.
सर, फलोत्पादन विभागातनं एवढ्या योजना राबवल्या जात आहेत त्याची खूप डिटेल अशी सविस्तर माहिती तुम्ही दिलीत आणि 100 दिवसांच्या यासुद्धा रूपरेषेची अंमलबजावणी नेमकी कशी होणार आहे त्याबद्दलची माहिती दिलीत आणि इथे आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.